नमस्कार, Foodies Flavourमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवते 10 ते 12 लोकांच्या पार्टीसाठी चिकनचा रस्सा. तुम्ही जर व्यावसायिक असाल किंवा 10 ते 12 जणांच्या क्वांटिटीचा अंदाज येत नसेल तर आजचा व्हिडिओ निश्चितच तुमच्या खूप असा उपयोगाचा ठरणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे लसूण आणि आलं, कोथिंबीरीची भरपूर सारी देठं आणि सोबत कोथिंबीर. तर याचं असं आपण एक हिरवं वाटण बनवून घेतोय. याप्रमाणे हे असं हिरवं वाटण बनेल. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं, दोन्ही प्रकारचं आहे. ओला नारळ हा अर्धा आहे, तर सुकं खोबरं अगदी दोन मोठ्या मोठ्या आकाराच्या 2 वाट्या किसून घेतलेल्या आहेत. 1 किलो कांदे आहेत आणि 2 किलो चिकन. तर सर्वात प्रथम आपण 2 किलो चिकन जे आहे ते स्वच्छ असं धुवून घेतलंय. त्याला हळद आणि मीठ हे लावून घेतोय आणि त्यासोबतच जे आपण हिरवं वाटण तयार केलेलं होतं तर ते हिरवं वाटण मी इथे काही अर्ध इथे लावून घेत आहे चिकनला. याप्रमाणे ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये हिरवं वाटण, हळद आणि मीठ या सगळ्यामध्ये हे चिकन व्यवस्थित कोट होईल याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे सगळे मसाले चिकनमध्ये व्यवस्थित मुरण्यासाठी आपल्याला हे तासाभरासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. साधारणतः तासभरानंतर चिकन फोडणीला घालून घ्यायचं. चिकनची क्वांटिटी जास्त आहे, 2 किलो चिकन आहे, त्यामुळे मी इथं पातेलं साधारणतः 3 किलोचं पातेलं मी इथे वापरलेलं आहे. सुरुवातीला तेल गरम करायला घातलेलं आहे पातेल्यामध्ये आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे इथे कापून घेतलेले आहेत आणि ते मी बारीक कापलेले कांदे फोडणीमध्ये घातलेले आहेत. त्यानंतर हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की यामध्ये आता मी घालत आहे 3 ते 4 तमालपत्र. तमालपत्र या पद्धतीने अशी तोडून घालायचे आहे. यामुळे हे जो तमालपत्राचा जो स्वाद असतो तो छान असा रश्श्यामध्ये उतरतो. चिकनच काय किंवा इतर कोणताही पदार्थ असू देत, तमालपत्र जर या पद्धतीने असं तोडून छान घातलं तर त्याचा छान असा स्वाद त्या भाजीमध्ये उतरतो. त्यानंतर आता आपण जे चिकन आहे ते इथे घालून घेऊयात. क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे कंपल्सरी कपड्यानेच हे पातेलं पकडायचं आहे. याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित असं चिकन परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. साधारणतः 5 ते 7 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित या पद्धतीने परतून घ्यायचे. तेलामध्ये व्यवस्थित चिकन परतल्यामुळे ते पटकन शिजतं आणि हे सगळे जे काही मसाले असेल किंवा मीठ असेल ते पटकन व्यवस्थित चिकनमध्ये शोषले जातात. आता 7 ते 8 मिनिटांसाठी चिकनवरती झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती मस्त अशी दणकून एक छान वाफ काढून घ्यायची या पद्धतीने. तोपर्यंत दुसऱ्या साईडला तुम्हाला दिसत असेल की मी साधारणतः 3 ते 4 लिटर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
पुन्हा एकदा चिकन व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला चिकन स्वतःचं असं सुद्धा पाणी सोडतं आणि इतर जे काही मसाले आहेत त्याचं सुद्धा काही प्रमाणात पाणी सुटतं. त्यामुळे पाणी न घालता सुद्धा 7-8 मिनिटं झाकण ठेवून शिजवलं तरी खालून करपत नाही आणि अगदी पातेलं सुद्धा जाड बुडाचंच इथे वापरायचं आहे. त्यानंतर इथे उकळतं पाणी मी साधारणतः 3 ते 4 लिटर पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा ह्या स्टेजला मी मीठ घातलेलं आहे. चिकन आधी ऑलरेडी आपण तेलामध्ये व्यवस्थित असं 7-8 मिनिट परतून घेतलं होतं, त्यामुळे पुढच्या 10 मिनिटामध्ये चिकन शिजून तयार होतं. तर चिकन शिजेपर्यंत आपण याचं वाटण तयार करून घेतोय. तर त्यासाठी सर्वात आधी मी धने घेतलेले आहेत. धने थोडे भाजून घ्यायचे. त्यानंतर ओलं खोबरं आपण भाजून घेतोय. ओलं खोबऱ्यावरती थोडं तेल घालायचं आणि या पद्धतीने ओलं खोबरं सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं व्यवस्थित भाजून झालं की त्यानंतर आपल्याला सुकं खोबरं सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. सुकं खोबरं भाजताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची. हे चिकनचं वाटण भाजताना आपल्याला हे व्यवस्थित लालसर असं सगळं भाजून घ्यायचंय. कांदा असो किंवा खोबरं असो, हे सगळं आपल्याला व्यवस्थित लालसर असंच भाजून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित लालसर भाजल्यामुळे चिकनच्या रश्श्याला रंगसुद्धा व्यवस्थित छान येतो आणि टेस्ट ही छान लागते. कांद्यावरती मी मीठ घातलेलं आहे, यामुळे कांदा एकसारखा छान पटकन लाल होतो. एकसारखा कांदा हलवत व्यवस्थित आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आता ह्या चिकनच्या ग्रेव्हीसाठी किंवा चिकनमध्ये इतर जे काही मी पदार्थ वापरलेले आहेत त्यासाठी जे काही लागणारं साहित्य आहे, त्याचं प्रमाण आहे, ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी प्रमाणात दिलेलं आहे. आता भाजून घेतलेलं हे सगळं साहित्य थंड करून याप्रमाणे मिक्सरमध्ये वाटून ते तयार करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी जी कढई भाजायला ठेवलेली होती तीच कढई इथे मी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः 2 वाट्या इतकं तेल घातलेलं आहे आणि जी ग्रीन पेस्ट होती आपली, ग्रीन वाटण तयार केलेलं, ते ग्रीन वाटण मी साधारणतः 4 ते 5 टेबलस्पून इथे घातलेलं आहे. नेहमीचा जो वापरातला चमचा आहे त्याच्यापेक्षा हा मोठा चमचा आहे. हे हिरवं वाटण या पद्धतीने आपल्याला तेलात व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घातलेली आहे साधारणतः 2 मुठी अशा कोथिंबीर घातलेली आहे, बारीक चिरलेली. प्रत्येक वेळी कोथिंबीर वरतून न घालता जर ती अशी या पद्धतीने फोडणीत घातली मसाल्यामध्ये तर ती छान अशी तिची टेस्ट आहे ती मस्त मसाल्यांमध्ये सगळ्या उतरते आणि कोणत्याही भाजीला किंवा ह्या चिकनला सुद्धा अगदी छान टेस्ट येते. त्यामुळे मी सगळ्यात प्रथम ही कोथिंबीर घातली आहे आणि विशेष म्हणजे तिचा रंगसुद्धा तितकाच छान हिरवा राहतो. त्यानंतर मी इथे घरगुती जो मसाला आहे साठवणीतला तो इथे वापरलेला आहे. आता तुमचा मसाला कितपत तिखट आहे किंवा तो कसा आहे यावर त्याचं प्रमाण अवलंबून असेल. त्यानंतर मी इथे हळद घातलेली आहे.
आणि रंगासाठी मी इथे कश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. आता पुन्हा सगळं हे मसाले व्यवस्थित असे तेलात परतून घ्यायचे. हे मसाले तेलात परतताना अगदी मंद आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत की जेणेकरून मसाले करपून जाणार नाहीत. ह्या स्टेजला जर मसाले करपतील, जर असं तुम्हाला वाटत असेल, इतका जर कॉन्फिडन्स नसेल मसाले परतण्याचा, तर साधारणतः याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालायचं, त्यामुळे मसाले करपणार नाहीत. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सगळं वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. तर याप्रमाणे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर कदाचित प्रश्न पडला असेल की मी कढईमध्ये हा सगळा मसाला का तयार करतेय, तर जेव्हा आपल्याला आता हे चिकन फोडणीला घालताना का नाही हे सगळे मसाले परतत, तर मी यासाठीच आधी हे सगळं परतून ग्रेव्ही तयार करून घेते एका साईडला, की जेणेकरून एक्स्ट्रा अशी भांडी भरणार नाहीत. कारण जास्त क्वांटिटीत जेव्हा आपण कोणताही पदार्थ तयार करतो तेव्हा भरपूर सारी भांडी जमा होतात. असं काही होऊ नये त्यासाठीच हा शॉर्टकट आहे. आणि अगदीच कढईत मसाला जर मी परतला नसता तर पुन्हा एकदा मला इतकंच मोठ्या पातेल्याची आवश्यकता लागली असती हे सगळं परतण्यासाठी किंवा चिकन फोडणीला घालण्यासाठी. आता ह्या स्टेजला आपल्याला ग्रेव्ही थोडी टेस्ट करून पाहायची आहे की तिखटचं प्रमाण किती आहे किंवा मिठाचं प्रमाण किती आहे. आणि जर आवश्यकता तुम्हाला वाटली तर ह्या स्टेजला तुम्ही पुन्हा तिखट किंवा मीठ ॲड करू शकता. मी पुन्हा एकदा थोडं मीठ ॲड केलेलं आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे आपल्याला ही व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ही व्यवस्थित परतायला हवी. ही जितकी व्यवस्थित परताल तितकी व्यवस्थित याचे सगळे जे मसाले वापरलेले आहेत ते सगळ्या मसाल्यांचा छान स्वाद या ग्रेव्हीमध्ये उतरेल आणि चिकनला सुद्धा तितकीच छान टेस्ट येईल. पुन्हा एकदा ह्या ग्रेव्हीमध्ये मी काही प्रमाणात कोथिंबीर घातलेली आहे. कोणत्याही नॉनव्हेजचा पदार्थ बनवताना कोथिंबीर किंवा पुदिना याचा वापर हा बऱ्यापैकी जास्त प्रमाणात असतो आणि त्याची टेस्टसुद्धा अगदी तितकीच छान लागते. आता याप्रमाणे ही ऑल पर्पज ग्रेव्ही आपली तयार होते की यापासून तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्यासुद्धा बनवू शकता किंवा इतर काही दुसऱ्या नॉनव्हेजच्या डिशेससुद्धा बनवू शकता, की जसं काही मटण असेल किंवा चिकन सुक्का असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ग्रेव्ही आपण जी आहे all purpose gravy ही इतकी व्यवस्थित परतली गेलेली आहे की ही तुम्हाला साधारणतः 7 ते 8 दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही ही वापरू शकता, अजिबात खराब होत नाही. याप्रमाणे ही छान अशी मस्त all purpose gravy अगदी व्हेजसाठी आणि किंवा नॉनव्हेजसाठी सुद्धा ही तयार झालेली आहे. आता आपण चिकन चेक करून घेऊयात की ते शिजलंय की नाही, किती प्रमाणात शिजलंय किंवा कसं शिजलंय हे कसं ओळखायचं. तर या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल की जेव्हा चिकनच्या हड्डीपासून त्याचं जे मांस आहे ते थोडंसं वेगळं व्हायला लागतं, तर तेव्हा समजून जायचं चिकन शिजलं आहे. त्यासाठी तुम्हाला खाऊन किंवा टेस्ट करून पाहायची अजिबात गरज नाहीये. साधारणतः इथे 90% आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो काही मसाला आहे, ग्रेव्ही आहे, ही ग्रेव्ही जशी लागेल त्या प्रमाणात आपल्याला ही या चिकनच्या रश्श्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. तुम्हाला जर कदाचित असं वाटत असेल की याला तरी येणार नाही किंवा काही टेस्ट लागणार नाही, तर असं बिलकुल होत नाही. मसाले किंवा जे काही तेलाचं प्रमाण अगदी आपण ग्रेव्ही परतताना योग्य प्रमाणात वापरलेलं होतं, ती तितक्याच प्रमाणात व्यवस्थित परतली सुद्धा गेली होती. त्यामुळे डायरेक्ट ही ग्रेव्ही आपल्याला ह्या शिजलेल्या चिकनमध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर चिकनचा रस्सा किती प्रमाणात घट्ट पाहिजे किंवा किती प्रमाणात तो पातळ हवा आहे, ऑर्डर काय आहे, ग्रेव्ही आहे की थोडा पातळ हलका रस्सा आहे, त्यानुसार आपल्याला ही ग्रेव्ही यामध्ये ॲड करायची आहे. आता चिकन आपण हे 90% शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पूर्णतः चिकन आपल्याला ह्या रश्श्यामध्ये उरलेलं 10% चिकन शिजवून घ्यायचं आहे. यामुळे या सगळ्या मसाल्यांची व्यवस्थित अशी टेस्ट चिकनमध्ये छान मुरली जाते. आणि तुम्हाला कदाचित आता दिसत असेल की आत्ता या स्टेजला सुद्धा व्यवस्थित अशी तरी सुटायला लागलेली आहे. आता साधारणतः 7 ते 8 मिनिट चिकन स्लो गॅसवरती व्यवस्थित असं शिजवू द्यायचंय. आचेवरती जसजसं चिकन उकळलं जातं तसतसं त्याला मस्तपैकी अशी छान तरी सुटते. आणि याप्रमाणे 10 ते 12 जणांच्या पार्टीसाठी किंवा समारंभासाठी ऑर्डरसाठी हे आपलं ऑर्डरचं चिकन तयार झालेलं आहे. आजच्या चिकनच्या ज्या काही उपयुक्त अशा काही टिप्स असतील त्या तुम्हाला जर आवडल्या असतील किंवा तुमचा जर काही स्वतःचा व्यवसाय असेल किंवा असा काही व्यवसाय करायची इच्छा असेल तर निश्चितच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप प्रमाणात हा फायदेशीर ठरणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी नक्कीच Foodies Flavourला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.